हे आपले पायाचा स्पा करून घेतात आणि पोरं आपल्या हाताचा स्पा करून घेतात. मालवण समुद्र किनारी काय भेटलेत? आणि आता पाण्यात जाण्याचा मोह आवरणार नाही आहे. आणि समोर असणार आहे ते हा वेंगुर्ल्याचो आणि हा पक्को मालवणी हा.
मध्ये ज्या ठिकाणी वास्तव होता त्या ठिकाणी त्यांना सुख शांतता मिळेल.
मागे कंपनी जागी की झोपली?
इकडे चाललाय फोटो सेशन. हाय, नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमचा तिसरा दिवस आहे कोकणातला आणि सकाळी सकाळी बघा कसे रेडी झालेत. सकाळचे सात वाजलेत आणि सगळे रेडी झालेत, तयार झालेत, कारण आज आम्ही चाललो फिरायला, कोकण बघायला, म्हणजे कोकणचा समुद्र किनारा बघायला. आता कुठे कुठे फिरणार आहे तुम्हाला या ब्लॉगमध्ये कळेलच. पण आता चहा नाश्ता करून सगळे रेडी झालेत आणि आपली गाडी पण आली आहे. हे बघा, इथे गाडी उभी आहे आपली. आता ह्या गाडीने आपण जाणार आहोत भूर फिरायला. तर आता आम्ही कुठे जाणार आहोत तुम्हाला आता पुढे ब्लॉगमध्ये कळेलच. तर चला आता आपण लगेच निघूया फटाफट गाडीने आणि मस्तपैकी कोकणातले नजारे बघत बघत पोचूया आपण पहिल्या ठिकाणी आपल्या. आणि आता फायनली आम्ही वीस पंचवीस मिनिटानंतर गाडीत बसले सगळे आता आणि आता आम्ही निघतोय. आणि इकडे बघा, इकडे चाललाय फोटो सेशन. हे बघा, इथे चाललंय फोटो सेशन चालू आहे इकडे सगळ्यांचा. तर चला आता आम्ही निघतोय आणि पहिलं कुठे जाणार आहे बघूया, चला.
दुसरं काय नाही.
आणि आता कुठे निघण्याआधी काय म्हणायचं?
आई बाबा आई बाबा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की.
मागे कंपनी जागी की झोपली? जागी आहे की झोपले?
आणि आता आम्ही सगळे ऑलमोस्ट दोन तासाच्या प्रवासानंतर पोहोचलोय. हे बघा पाठीमागे भराडी देवीच्या मंदिराच्या इथे आंगणेवाडीला मस्तपैकी सगळे आता फ्रेश आहे. फ्रेश आहे ना सगळे?
सगळं फ्रेश आहे, सगळं फ्रेश आहे, सगळं फ्रेश आहे.
सगळे ओके फ्रेश. मग चला आता भराडी देवीचं दर्शन घेऊया आणि आपल्या ट्रिपची सुरुवात करूया कोकण दौऱ्याची. हा,
ती कशी आहे? साठ.
किती? साठ रुपये. काय ओटीमध्ये काय नारळ वगैरे आहे का?
नारळ, अगरबत्ती, प्रसाद, फण वगैरे सगळं.
सगळं आहे ना? सगळं आहे.
हे घे गं, चल.
तर सगळ्यांनी ओट्या वगैरे घेतल्यात. चला आता आपण जाऊ दर्शनाला.
हो लेडीज पुढे या. लेडीज ना लेडीज.
हे आहे भराडी देवीचं मंदिर आणि एकदम शांत असं वातावरण आहे. हा बघा भूपेश पण आलाय आपला वेंगुर्ल्यावरनं. इथे इथे काढ इथे चाल. आणि साची वगैरे पण आहे इकडे. साची आले. हो साची, साची पण आले. आणि हा कोण आहे? सोम.
पुढे लेकरांचा संसार सुखाचा मुलाबाळांवरती आकार कर. मुलांच्या कठीण क्लेश विघ्न आपत्ती पूर्ण का कुठे उद्योग असतो नोकरी धंद्यात लेकरांची जी जी काही इच्छा असेल ती सर्व पूर्ण कर. उद्योग व्यवसाय नोकरी धंद्यात लेकरांका तू यश दे. लेकरा ज्या ठिकाणी माते राहतात माते ज्या ठिकाणी वास्तव राहतात त्या ठिकाणी त्यांना सुख शांतता मिळण्याची गोष्ट कर. त्यांच्या कुटुंबावरती आकार कर. पुढे लेकरांचा संसार सुखाचा कर, मुलाबाळांवरती आकार कर.
आणि आमचं आता छान असं देवीचं दर्शन झालंय आणि गाराणं वगैरे पण घातली गेली प्रत्येक फॅमिलीची, म्हणजे आपल्या पाच सहा फॅमिली सगळ्यांची गाराणं वगैरे झाली. हे साची, अरे व्हिडिओ व्हिडिओ ए. आणि हे बघा आपल्याला साची पण भेटली आता, तुम्ही बघितलीच असेल. आणि हा सोहम, हा साचीचा चुलत भाव, हा वेंगुर्ल्याचो आणि हा पक्को मालवणी हा. आणि मस्तपैकी आता दर्शन वगैरे झालंय आणि आता थोडंसं फोटोग्राफी वगैरे बाकी आहे, सगळ्यांची फोटोशूट करतील आणि त्यानंतर मग आपण पुढे निघूया. आणि छान असं दर्शन झालं निवांत, आणि काय निवांत दर्शन झालं एकदम छानपैकी, फर्स्ट क्लास एकदम. आणि गाराणी पण झाली आमच्या सगळ्यांची व्यवस्थित, त्यामुळे एकदम निवांत दर्शन झालं आणि जरा प्रसन्न वातावरण आहे, शांतता आहे एकदम शांत वातावरण आहे. आता जरा मंदिराला एक फेरी मारू आणि मंदिरात बघू आपण पूर्णपणे. पैकी.
आता मस्तपैकी भराडी देवीचं दर्शन घेऊन आता आमची गाडी निघाली आहे मालवणच्या दिशेने. आणि मालवणचा किल्ला बघायला भेटतो का बघायचंच आहे, त्यासोबत बऱ्याच ॲक्टिव्हिटीज पण करायच्या आहेत आणि समुद्रावर मजा पण करायची आहे. त्यासाठी निघालो होतो आम्ही मालवणकडे. नाही, आता आपण आलो आहे ते मालवणला. मालवणच्या समुद्रकिनारी पोहोचलोय आपण आता. आणि समोर असणार आहे ते मालवण किल्ला. तर आता बघूया आपल्याला इथे काय मजा करायची आहे ती. आणि खूप दिवसांनी आलोय मालवणच्या, काय का मालवणच्या समुद्रकिनारी खूप दिवसांनी आलोय आम्ही. आणि आहेत सगळे आहेत आपल्याबरोबरच चाललेत आणि सगळे एक्सायटेड आहे मालवण किल्ल्यावर जाण्यासाठी आणि स्पेशली स्कुबा करण्यासाठी. तर जरा बघूया स्कुबाचं वगैरे काय ते पण बघूया आणि मालवण किल्ल्यावर जाता तर तिकडे पण जाण्याचा प्रयत्न करूया. चला.
इथून जाऊ शकतो ना आपण?
आणि आपण अशा मस्तपैकी मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर आलो आहोत आणि तुम्ही बघू शकता, एक मिनिट, हे बघा. आणि हा बघा, हा हा मालवणचा समुद्र, समुद्र किनारा हा बघा. हा ओ अथर्व फुल एक्सायटेड आहे. थांब ओमकार, जाऊया चल. आता मी सांगतो तुला. हे बघा मस्त अशा बोटी लागल्यात. ही स्पीड बोट आहे, हे स्पीड बोटचं इंजिन आहे. थांब, नांगर आहे इकडे. हे बघा नांगर लावलाय. आणि हे बघा किती बोटी लागल्यात बघा. ह्या सगळ्या बोटी आहेत ना, जो तुम्हाला समोर दिसतोय का किल्ला, त्या किल्ल्यावर जाण्यासाठी लागलेत. थांब थांब, पाहू नकोस, माझा मोबाईल आहे, मी पण पडेन तू पण पडशील. पाहू नको, थांब, आत नको जाऊ आणि लगेच. आणि हे बघा, हा आहे समुद्र किनारा मालवणचा बीच, malvan beach. आणि आपले आर्या पण आले आहे मालवण बीचवरती. आणि आता पाण्यात जाण्याचा मोह आवरणार नाही आहे, हा, त्यामुळे आता सगळे पळणार आहेत पटापट पाण्यामध्ये.
चाललोय मी.
हा हा ठेव चप्पल, हा ठेव चप्पल इथे ठेवा साईडला. अरे बघा आर्या गेले पाण्यामध्ये. ये इकडे बाहेर आहे, बाहेर आहे, जास्त खोल नको तो. आणि बघा हे सगळे आलेत पाण्यामध्ये, आपण पण आलोय पाण्यामध्ये. अरे आणि पायाखालची वाळू सरकते आहे. या हे बघा कसे दोघे गेले डीप समुद्रात. ओमकार मागे तू, तू नको.
आणि हे सगळे किनाऱ्यावर उभे राहून बघतायत, आता जायचं की मग जायचं, आता जायचं की मग जायचं, आणि आता जाणार. अ भुपे चल ना, ये चल.
या
हा, आणि आम्हाला खाऊ
नको तिला पकडू.
ह्यो सोहम हा मालवणी भारी बोलता एकदम.
ए ओंकार मागे.
आणि ही स्वाती ही पण आली आहे पाण्यात. या ना थोडं थोडं ये ना पाण्यात, त्याला काय होतं, ये तिथे नाही, तिथे नाही जायचं, तिथे नाही जायचं. ओमकार पुढे नको जाऊ, माझ्या पुढे नाही जायचं, आता पाण्यातून बाहेर काढणार. आणि हे बघा आराध्या पण आली आहे पाण्यामध्ये. झोप उडाली का आराध्या?
हे आता नाही दिसलं. ए नको भिजू.
हे काय आहे, हे काय आहे? ते पाण्याने भरलेले कुरकुरे आहेत. <laughs> साची भिजली, साची भिजली. ए ओमकार, ओमकार पाणी नको उडू, पाणी नको उडू, पाणी नको उडू.
ते टाकून दे. हे पटकन पे.
आणि भूपेश भाई पण आले आतमध्ये पाण्यामध्ये.
आगरी साईडला कधी आहे? इकडे मस्त आंघोळ करूया. आपल्या चपल काय.
आणि यांच्या मागे यांना समुद्राचं काय नवीन वाटत नाही, कारण यांच्या घराच्या मागेच समुद्र आहे. काय रे, एकदम मागे.
काका माझं
काय नाही तुमचा समुद्र कसा अरे? तुमचा समुद्र बरोबर हा? हा खवळतो समुद्र की चांगलो हा? बरा ना? असून दे, भिजून दे, भिजायचीच आहे सांग.
कपडे आहेत.
आहेत ना? हा
आमच्याकडे आहेत ना?
आराध्या ये तू. हा ओमकार इथपर्यंत यायचं, पुढे नाही यायचं. याच्या पुढे आलं की बाहेर सगळे.
होय, मला काय ना, आम्ही पोहायला येतो. मला
तू का तू हुशार हा. <laughs> हे बघा चिल्लर कॅम्प फुल खुश. आणि मोठी ये आयुष, ये ए आयुष ये. अरे चप्पल काढून ये ना,
हे काय खोलत नाही.
या हो. मालवण समुद्र किनारी काय भेटलेत?
कापी कापी पेडवे
काय पेडवे आहेत काय?
वाटून झाले, वाटे झाले घ्यायले आणि
वाटे झाले. बघा पेडवे पकडले त्यांनी,
शुक्रवार ना वाटे घातले, घेऊन गेले.
घेऊन गेले सगळे. ओके. आणि या बोटी आहेत सगळ्या, आणि हे सगळे वाट बघतात की कधी आपल्याला मालवण किल्ल्यावर जायची परमिशन मिळते ते.
मी आहे, घाबरायचं ना.
हा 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 मालवणी आहे बरोबर, हा गावचो हा बरोबर ना रे?
आणि मागे एवढ्या सगळ्या बोटी उभ्या आहेत त्या मालवण किल्ल्यावर जायला, पण सध्या मालवण किल्ल्याची एंट्री पण बंद आहे आणि इकडे स्कुबा वगैरे पण सगळं बंद झालं आहे. आणि बॅड लक आमचं की आजपासूनच बंद झालं आहे. काल लास्ट डेट होती, आता आम्हाला इथे आल्यावर कळलं आहे. म्हणजे पंचवीस मे आहे ना, ही लास्ट डेट पकडा तुम्ही किल्ल्यावर जायची पण आणि स्कुबा वगैरे वॉटर स्पोर्ट्स करायची पण. आता आम्ही आलो तर आम्ही काय बीचवरती आनंद घेतोच आहे, तो स्कुबा नाही करता येणार आहे आणि मालवण किल्ल्यावर पण जाता येणार नाही. त्यामुळे आम्ही एक दिवस लेट झालो आणि आमचा बॅड लक आलाय. कोणाचा फोन पडला? प्रत्येकाचा फोन पडला, भवानी झाली. तर ठीक आहे, आपण आपण बीचवर तर आनंदच घेऊच घेऊ. नाही जाता आलं तर काय झालं मालवण किल्ल्यावर, आपण बीचचा आनंद घेऊ. ही समोर दिसतंय ना तुम्हाला, ही मालवणची जेट्टी आहे आणि इथेच बोटी लागतात आपल्याला त्या समोरच्या मालवण किल्ल्यावर जाण्यासाठी. हे बघा, इथेच सगळे असतात, पण अजून काय चालू नाही झालं, लोक वाट बघतायत पण काय चालू झालेलं नाही आहे. आणि आता ही चल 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 बरोबर आहे, हे चिल्लर कंपनी आपल्याला दाखवते मासे. हे बघा, हे बघा मासे, हे आहे फिश स्पा. फिश स्पा कसा आहे फिश स्पा?
दहा मिनिटं शंभर रुपये आहे चार्ज.
दहा रुपये शं दहा मिनटं शंभर रुपये. ओके. अरे साची, तू का हाताचा स्पा करते?
हात नका टाकू.
हात नका टाकू, चावणार ते. हे बघा, हे आपले पायाचा स्पा करून घेतात आणि पोरं आपल्या हाताचा स्पा करून घेतात.
एवढे छोटे मासे का?
हा, कशा पायाला चिकटतात बघा, एकदम गुदगुदल्या करतात पायाला. वा, ते कोणते मासे असतात तो?
हे डॉक्टर फिश आहे, दुसरं नाव यांचं गारा रफ्फा फिश नाव आहे.
ते आहे का?
हो, इथे भेटत नाहीत फिश, हे मुंबईवरून कुठून तरी मागवतात.
मग बाहेरून मागवायला लागतात, म्हणजे मालवणातले नाही?
हो, बाहेरून. इथे नाही, हे समुद्रातले पण नाही, नदीतले पण नाही, वेगळे फिश आहेत.
नाही आहेत का? हे स्पेशलच.
यांना ओनली डेड स्किनच लागते, बाकी त्यांना कोणतंच फूड लागत नाही.
हा का?
हा, ओनली डेड स्किनच खातात ते.
ओके. हे बघा, म्हणून ते आपल्या स्किनला लगेच अट्रॅक्ट होतात. आणि ते सध्या आता गरमी खूप आहे, त्यामुळे जरा लिंबू सरबत प्यायचं प्लॅनिंग आहे. कोकम सरबत, लिंबू सरबत, कारण खूप गरम होत आहे समुद्रावर. कसं आहे लिंबू सरबत?
सोड्याचं पंचवीस, पाण्याचं
पाण्याचे वीस. आणि हे कोकम सरबत वीस रुपये.
same same rate, same rate, same rate. सोड्याचं पंचवीस.
ओके, सोड्याचे पण ठीक. आणि यांच्याकडे आंबे पण आहे विकायला. हा कुठला देवगडचा आहे?
देवगडचा बॉक्स आहे तो.
हा आंबा कुठला आहे?
घरगुती आहे, देवलीचा आहे. देवली, देवगड.
देवलीचा. हा बघा, लोकल आंबा इकडचा.
पहिलाच फळ धरलंय ते, झाडावर पिकलेलं आहे.
हा काय बोलता? आणि हे झाडावर पिकलेले आंबे आहेत देवली गावचे. म्हणजे हापूस वगैरे नाही, पण आपला लोकल आंबा ह्या गावचा. हापूसच आहे. ओके, हा हापूस आंबाच आहे देवलीचा.
फळ बारीक आहे.
आणि बघा, ह्या झाडावर पिकलेले आंबे आहेत, एकदम प्युअर.
वास घेऊन लक्षात.
हा वास एकदम भारी आहे. हा कशा डझन आहे?
हे त- तीनशे रुपये पंधरा.
तीनशे रुपयाचे पंधरा, सव्वा डझन. ओके, म्हणजे अडीचशे रुपये डझन आहे. म्हणजे उद्या का किल्ला उद्या चालू होणार जायला.
उद्या चालू म्हणजे आता आम्ही सांगितलंय नितेश राण्यांना, निलेश राण्यांना, का काय सगळं
तारकर्ली चालू आहे.
काहीच नाही, कुठेच नाही तुम्हाला.
बोटिंगचं झालं, सगळं बंद.
हे बंद तर सगळं बंद.
मावशी सोडे काढ थंड चार पाच सगळं बंद, बोटिंग सगळं बंद.
सुनामी आयलंड पण बंद. बोटिंग नको आम्हाला, गेम्स.
सुनामी आयलंड तुम्हाला बोटिंगने जावं लागणार.
फेसला जाऊन फिरू शकता.
हां
चिवला बीच बीच सब बीच तुम्हाला मग.
चार पाच काढ सोडे. तुमची किती सरबत झाली हिशोब करा तुम्ही.
एक द्या बरोबर.